नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो Organic mahitiमध्ये. तर मतदान का केलं पाहिजे, मतदान कोणाला केलं पाहिजे? तर मतदान का केलं पाहिजे सांगू का? आपल्या देशाच्या विकासासाठी, आपल्या लीडर चांगला मिळावा, आपल्या एरियाचा विकास व्हावा, आपल्या देशाचा विकास व्हावा, याच्यासाठी मतदान केलं पाहिजे. तुम्हालाही माहिती आहे मतदान का केलं पाहिजे. मतदान पैशासाठी नाही केलं पाहिजे, मतदान विकासासाठी केलं पाहिजे, आपल्या देशासाठी केलं पाहिजे. भारत माझा देश आहे म्हणू नका, फक्त भारत माझाच देश आहे सिद्ध करून दाखवा, पैसे घेऊ नका बरं का. तर तुम्ही पैसे घेतले पाहिजे की नाही याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हे व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा, कारण खूप छान व्हिडिओ बनलेला आहे तो. तर त्याच्यामध्ये पण एक्सप्लेनेशन खूपच चांगलं दिलेलं आहे. तर हे झालं मतदान का करणं आवश्यक आहे. मतदान का करणं आवश्यक आहे एक्सप्लेन करण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही सुसज्ज आहात. तर कुणाला करावा, तर तुमचा उमेदवार कसा असला पाहिजे. पार्श्वभूमी आणि अनुभव. सर्वप्रथम उमेदवाराचा राजकीय अनुभव, शिक्षण आणि कार्यानुभव पाहावा. म्हणजे की उमेदवार फक्त अनुभवी असणं आवश्यक नाही, त्याचं शिक्षणही पाहणं आवश्यक आहे. जेवढा सुशिक्षित उमेदवार असेल तेवढं तुमचं विकास अधिक होईल, कारण त्याला ग्राउंड लेवलची माहिती असते, सुशिक्षितता असते त्याच्यामध्ये, ज्याच्यामुळे त्याला संपूर्ण जास्त वाईड इन्फॉर्मेशन असते. आता समजा एक चौथी पास उमेदवार आहे आणि एक 12वी पास उमेदवार आहे, आणि त्या दोघांनाही सांगितलं की तुम्हाला विकास करायचा आहे, सर्वप्रथम तुम्हाला कचऱ्याची विल्हेवारी लावायची आहे. तर त्याच्यामध्ये चौथी पास काय करणार, माणसं लावणार, नोकरी लावणार, ते सगळं घेऊन एका खड्ड्यामध्ये टाकणार किंवा काहीतरी करेल. पण सुशिक्षित त्या जागी सुशिक्षित काय करणार, त्या कचऱ्याचे डिबिडेशन करणार, म्हणजे ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक वगैरे वगैरे रिसायकलिंग करणार, त्याचा फायदा होणार. मग तशासाठी सुशिक्षित उमेदवार असणं आवश्यक आहे. विचारधारा आणि नीती. उमेदवाराच्या विचारधारेची आणि नीतीची तुमच्याशी संगत आहे का, म्हणजे तुमचा आणि उमेदवाराचं मत एक आहे का, हे पण पाहणं आवश्यक आहे. पारदर्शकता आणि इमानदारी हे आजकाल बघायलाच मिळत नाही आहे, पण असतात आपल्यासारखे हे काही लोक. उमेदवार पारदर्शक आणि इमानदार आहे का, असेल तरच करा. कार्यक्षमता, उमेदवाराची कार्यक्षमता आणि निर्णय घेण्याची क्षमता कशी आहे हेही पाहणं आवश्यक आहे. जनतेच्या हिताची कामे, उमेदवार खरंच जनतेच्या हिताची कामे करतोय का, त्याची मेंटॅलिटी तशी आहे का, हेही पहा. सामाजिक आणि आर्थिक धोरणे, उमेदवाराची सामाजिक आणि आर्थिक धोरणे तुमच्या अपेक्षेनुसार आहेत का.
नेतृत्व कौशल्य, खूपच अवघड शब्द होता. नेतृत्व कौशल्य, उमेदवार नेतृत्व कौशल्य आणि संघटन क्षमता यात किती सक्षम आहे, म्हणजे नेतृत्व करण्यासाठी उमेदवार कसा आहे, सर्व लोकांचं मत मांडण्यासाठी कसा आहे. संवाद कौशल्य हेही त्याचाच भाग आहे. त्याचे बोलण्याचे स्किल्स चांगले पाहिजेत. जेवढं तुम्ही चांगलं ऐकता एखादंसं बोलणं तेवढं तुम्हाला ऐकावं वाटतं, परंतु एखादी असं लोडखोड बोडखोड असेल तर त्याचं बोलणं तेवढं ॲट्रॅक्टिव्ह वाटत नाही किंवा चांगलं नसतं. कम्युनिकेशन स्किल, तो आपले विचार मांडू शकत नाही नीटप्रमाणे. निर्णय घेण्याची क्षमता, तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो उमेदवार समस्या सोडवण्यासाठी किती सक्षम आहे हे, आणि तुमच्या तालुक्याला एवढं तर दिलंच पाहिजे त्या उमेदवाराने, यालाच म्हणतात विकास. तो विकसनशील उमेदवार आहे. ही माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, काय काय आहे त्याच्यामध्ये. हे तुमचा उमेदवार देऊ शकत असेल तरच तुमचा उमेदवार खरंच कामाचा आहे, नाहीतर तो काहीच कामाचा नाही, डिक्लेअर करा. आर्थिक विकास, रोजगार निर्मिती, उद्योग विकास, शेती विकास, ग्रामीण विकास, शिक्षण विकास, शाळा आणि महाविद्यालय स्थापना, स्थापना नुसती नाही, क्वालिटी ऑफ एज्युकेशन, शिक्षकांची नेमणूक, शिक्षण सुविधाचा विकास, शिष्यवृत्ती योजना, रोजगार विकास तुम्हाला झालेलं आहे ते सांगितलं आहे. आरोग्य विकास, रुग्णालय आणि आरोग्य केंद्र स्थापन, आरोग्य सेवा सुधार, आरोग्य शिक्षण, लसीकरण कार्यक्रम, स्वच्छता आणि शौचालय विकास, शौचालय बांधणी, हर एका घरामध्ये शौचालय असणं अनिवार्य आहे. स्वच्छता अभियान, सार्वजनिक स्वच्छता सुविधा, स्वच्छता शिक्षण, सामाजिक विकास, महिला सशक्तीकरण, बालविकास, वृद्धांसाठी सुविधा, समाज कल्याण योजना, वृद्धांसाठी एक गावामध्ये पार्क, क्लब, मुलांसाठी खेळण्यासाठी, संरचनात्मक विकास म्हणजे रस्ते बांधणी, पूल बांधणी, इमारत बांधणी, पाणी पुरवठा योजना, पाणी महत्त्वाचं आहे. पर्यावरण विकास, वनस्पती विकास, जैवविविधता संरक्षण, प्रदूषण नियंत्रण. प्रदूषण नियंत्रण तुम्हाला वाटेल आपल्या इकडे तर कंपन्या नाही आहे, सिटीमध्ये प्रदूषण होतं आहे, पण आपल्या आजूबाजूला जे प्लास्टिक, कागद, मेणकापडं टाकले त्याच्यामधनंही प्रदूषण येतं. पर्यावरण विकास, पर्यावरण, शिक्षण, क्रीडा आणि सांस्कृतिक विकास, क्रीडा सुविधा. क्रीडा सुविधा म्हणजे आपल्या ग्रामपंचायतमध्ये किंवा शाळेमध्ये जे बेसिक क्रीडा फॅसिलिटीज आहेत ते असणं आवश्यक आहे. त्याचं बिल काढून नुसतं खाणं आवश्यकता नाही आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असणं आवश्यक आहे. गावामध्ये ग्रामपंचायतकडून, तहसीलकडून असले सांस्कृतिक कार्यक्रम ऑर्गनाईज केले पाहिजेत. सांस्कृतिक संरक्षण, आपली संस्कृती जपली पाहिजे. वेस्टर्न संस्कृती जी आता चालू आहे ना करंटमध्ये फॉर्ममध्ये, ती बंद झाली पाहिजे. आपल्या संस्कृतीला वाव मिळाला पाहिजे आणि सर्व लोकांची नीट कामे झाली पाहिजेत. ही जर पूर्ण जी मी सांगितली आता कामे ती झाली तर तालुका इतका विकसित होईल तुमचा तालुका, हे तुम्ही सांगूच नका. या पावलांवर एखादा आमदार चालला भविष्यामध्ये तर तुमच्या तालुक्याला एकदम एका हाय लेवलवरती नेऊन ठेवण्याची क्षमता आहे ह्या सर्व योजनेमध्ये. डेव्हलपमेंट करणं इतकंही अवघड नाही आहे. डेव्हलपमेंटसाठी सिम्पल सिम्पल स्ट्रॅटेजी आहेत. जे 5-6 कामे आहेत ना ती महत्त्वाची आहेत. ठीक आहे, तर आपण इतक्या वेळ पाहताय व्हिडिओ म्हणजे आपल्याला आपलं चॅनल आवडलेलं आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबा, कारण 99% लोक पाहतायत, सबस्क्राईब करत नाही आहेत. प्लीज सबस्क्राईब करा. एक बटन दाबायचं आहे, कुठलाही पैसा द्यायचा नाही आहे, कुठलाही काही करायचं नाही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.